लहान लेकरं असो, लहान थोर सगळे पुरुष मंडळींनी पाटलाला विनंती करून पाटलाला हे आंदोलन पाठीमाग घेण्यासाठी आपण सगळे जाऊन सांगू, हे आंदोलन माग घ्या. आंदोलन माग जर नाही घेतलं पाटलाने, त्याची परिस्थिती जाणून घ्या. मी रोज दोन अडीच तीन घंटे जातोय, मला माहितीये काय पोझिशन आहे. जे तिथं जाऊन आलाय त्याला म्हणा नाही का निवांत हसून दाखव, बसून दाखव, घरी आल्यानंतर नाही का लेकरा बाळाला नीट बोलून दाखव. कारण की पाटलाची अवस्था खूप बिकट आहे आणि या बिकट अवस्थेत बदल करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना पाटलाच्या दिशेने जाऊन पाटलाला हे आंदोलन मागे घ्यावं लागेल. हे नाही का विनंती करून ही विनंती समाज बांधवांनी करावी आणि पाटलांना म्हणा आदेश द्या, आदेश द्या. अंतरवाली सराटी तर मुंबई पर्यंत एका एकटा सोडणार नाही, एका पुढारी सोडायचा नाही. जे देवेंद्र फडणवीस हरामखोर, ह्यो हरामखोर ज्या दिवशी आपण मुंबईच्या दिशेने गेलो, मुंबई जवळ आले केवळ नागपूरला निघून गेला. त्यांच्या गांडीत दम नव्हता की मराठ्या समोर यायचा आणि बोलायचं सुद्धा. तुझी झेड प्लस सुरक्षा हे मराठा उधळून लावू शकतो. त्यामुळं सर्व मराठ्यांना सांगतो मित्रांनो, जागे व्हा आणि पाटलांना साथ द्या. पाटील आपल्या सोबत असले आपण कुणाशी बी लढू, दिल्ली हादरून दाखवू. एवढाच बोलतो, थांबतो. जय शिवराय. एक मराठा तुमचा आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मागे सरका, मागे सरका. लाईव्ह
महिला मंडळामध्ये बोलायचं का?
नाही आता ए वकील बरं नाही नाही पोराऊ पोराऊ आता
महिला मंडळामध्ये बर बर जा जा जा.
एक मिनिट, एक मिनिट, दोन मिनिटासाठी नाही का एक जण बोलायला लागले, दोन मिनिटं.
निवेदन द्या, निवेदन द्या, निवेदन निवेदन द्या.
बोला बोला बोला.
खाली बसा सगळे, खाली बसा.
मित्रांनो, आपले सर्वांचं दैवत मनोज दादा जरांगे हे शेवटचा क्षण म्हणजे एक मरणाच्या काठावर बसलेले आहेत आणि आपण इकडं जेवण करून तीन टाइम फक्त त्यांनी आरक्षण आंदोलनात बसू नये असं करू नये.
मागे सरका बाबा.
त्यांनी पंधरा तारखेला बसायला पाहिजे होतं, वीस तारखेला बसायला पाहिजे होतं. पण जो माणूस त्या क्षणाला म्हणजे हे केलं, समोर गेलेला असतो त्यालाच माहित असतं की आज मी कुठल्या ह्याला आहे. आपण म्हणतो त्यांनी आरक्षण आंदोलन करायला नाही पाहिजे. समाजाला अर्ध्या समाजाला काहीच माहित नाहीये. आपलेच दहा पाच लोक या सरकारने त्यांच्या अंगावर घातलेले आहेत की तुम्ही त्यांच्या विरोधात बोला, तुम्ही असं करा, म्हणजे आपला समाज विखुरला जाईल. आपला समाज आपल्या समाजाला विखुरला गेला की हे आंदोलन संपुष्टात येणार आहे.
इकडे की भैया, ऐ
त्याच्यामुळे मनोज दादा जरांगेला या ठिकाणी काही गरज नसताना आंदोलनाला बसायची वेळ आलेली आहे.
इकडे की काही करतो ऐ भैया.
आणि हे सरकार म्हणतंय, शिंदे म्हणतो की आमचं सरकार सकारात्मक आहे, आम्ही आरक्षण द्यायला तयार आहोत. अरे बाबा, समजा सकारात्मक नडलंय कशामध्ये? आज तुम्ही सात महिने झाले, एक महिन्याची तारीख दिली, दोन महिन्याची दिली, तीन महिन्याची दिली, अशा सात महिने निघून गेलेत. मग रोखलं कशामध्ये? अरे हे भाजपचं सरकार आहे. जर थोड्या दिवसात आपण जर आवाज नाही उठवला मराठ्यांनी तर आपला बिहार झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आज हुकुमशाही, आज त्यांनी सत्तर टक्के हुकुमशाही चालू केली. आज आपले हे गांडू मराठीच्या अवलादीचे आपले आमदार त्यांच्या खाली निजलेले आहेत. आज ते पैशासाठी ते ते कुणालाही बाप म्हणायला लागलेत, कुणालाही बाप म्हणायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं मराठा समाज हा सज्जन सुज्जन व्हायला पाहिजे. त्यांनी आपल्या मनोज दादा जरांगेच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे आणि जो खरा वागतो त्याच्या त्याच्या सोबत चालायला पाहिजे. आज जर तुम्ही हे कुठं नारायण राणे, अरे कुठून नेपाळहून पैदास करून आणली होती का काय, ही मराठ्याची अवलाद नसणारच आहे. कारण की ती अहो तो छगन भुजबळला कोणी काही बोललं, फडणवीसला कोणी काही बोललं किंवा मोदीला काही बोललं तर तो म्हणतो जर आमच्या सागर बंगल्याच्या बॉसला, अरे का तुझा सागर बंगल्याला बॉस तुझ्या मैपाशी आलता का झोपायला? हा, त्याला बोला लोकशाही ही. आज आवाज मराठ्यांना आवाज, आज कुठलाही किरकोळ कार्यकर्ता आवाज उठवू शकतो. अरे नेपाळी अवलाद, तुला बोलायची हिंमत नाही. आणि तू जर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जर घरात बोलत असन, तुझ्या जर गाडीत दम असन तू तू फक्त पब्लिक मध्ये येऊन तोच शब्द वापरून दाखव. ही बी मराठ्याची अवलाद आहे, तुला आडवा केल्याशिवाय सोडणार नाही. आणि मराठ्याला एक शेवटचं माझं सांगणं आहे, आता तरी एक व्हा. जर आपण फक्त आता तेवढ्या पुरते जर भाऊक झालो तर उपयोग नाही, शेवटपर्यंत आपल्याला एकच राहावं लागेल तरच मराठा समाज हा जिवंत राहू शकतो. नाहीतर ही बाहेरची आलेली अवलाद ही मराठ्याला आपल्याला हुकुमशाही शिवाय सोडणार नाही. आणि आपल्याला पहिल्या
हा? काय?
तसंच आपल्याला.